नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
त्या बिबट्याशी दोन हात करणाऱ्या धाडसी पोलिसांचा पोलीस अधीक्षकांकडून सत्कार. kolhapurच्या नागाळा पार्क परिसरात मंगळवारी बिबट्याने 2 तासाहून अधिक काळ धुमाकूळ घातला होता. यावेळी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, अंमलदार कृष्णा पाटील आणि त्यांच्या पथकाने दाखवलेल्या शौर्यामुळे मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी युद्धपातळीवर तातडीच्या उपाययोजना करत परिसरातील नागरिकांसह गोळा झालेल्या जमावाचे रक्षण केले. या उल्लेखनीय आणि धाडसी कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी या पोलीस अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन सन्मानित केले. पोलीस मुख्यालयात आयोजित केलेल्या या सत्कार सोहळ्यात गृह विभागाचे पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांनी स्वागत करून शाहूपुरी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना 20,000 रुपये रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर अंमलदार कृष्णात पाटील यांना 15,000 रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच अंमलदार चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले आणि अरुण कारंडे यांनाही त्यांच्या धाडसी योगदानाबद्दल प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी अंमलदार कृष्णात पाटील यांचा पोलीस दलातील टायगर असा विशेष उल्लेख करत सर्व शाहूपुरी पोलिसांचे मनापासून कौतुक केले. तसेच बिबट्या नेमका कुठून आला याचा तपास सुरू असून लवकरच याबाबतची माहिती दिली जाईल असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील उपस्थित होत्या. maza maharashtranews kolhapur.